नमस्कार मित्रांनो, RS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपण पोलीस भरती चालू घडामोडीचा जो काही प्रश्नसंच सुरू केलेला आहे त्याच्यामध्ये हा दुसरा प्रश्नसंच आहे. या 10 प्रश्नांची उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. परंतु तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त प्रमाणामध्ये ते शेअर करा. चला तर मग बघूया पहिला प्रश्न काय आहे. बघा, पहिला प्रश्न आहे, खेलो इंडिया हिवाळी गेम 2024 चे शुभंकर काय होते? पर्याय ए आहे रानगवा, पर्याय बी आहे हिम बिबट्या, पर्याय सी आहे लाल पांडा आणि पर्याय डी आहे शेखरू खान. तर याचं योग्य उत्तर काय आहे? हिम बिबट्या. त्याच्यानंतर बघा दुसरा प्रश्न बघा, अंतराळात 878 दिवस राहण्याचा विक्रम करणारा अंतराळवीर ओलेग कोलेलेंको हा कोणत्या देशाचा अंतराळवीर आहे? सर्वात जास्त अंतराळामध्ये राहण्याचा विक्रम या अंतराळवीराने केलेला आहे. जवळजवळ 2.5 वर्ष हा अंतराळामध्ये राहिलेला आहे. तर हा अंतराळवीर कोणत्या देशाचा आहे असा प्रश्न विचारलेला आहे. त्यामध्ये पर्याय ए आहे अमेरिका, बी आहे रशिया, सी आहे चीन आणि डी आहे जपान. तर याचं योग्य उत्तर आहे बी रशिया. त्याच्यानंतर बघा तिसरा प्रश्न आहे, 7वी हिंद महासागर परिषद कोणत्या देशात पार पडणार आहे? पर्याय ए आहे भारत, बी आहे ऑस्ट्रेलिया, सी आहे दक्षिण आफ्रिका आणि डी आहे श्रीलंका. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ऑस्ट्रेलिया. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक चौथा, अंडर 19 विश्वचषक 2024चा उपविजेता संघ कोणता? या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला उपविजेता संघ विचारलेला आहे. आता विजेता संघ कोणता आहे तो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. तर याचे पर्याय काय आहे बघा, ए आहे भारत, बी आहे इंग्लंड, सी आहे वेस्ट इंडिज आणि डी आहे बांगलादेश. तर याचं योग्य उत्तर आहे भारत. अंडर 19 विश्वचषकचा उपविजेता संघ कोणता आहे? तर तो आहे भारत. त्याच्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 5, 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? ए आहे NK Singh, B Amitabh Kant, C Arvind Panagariya आणि डी यापैकी नाही. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अरविंद पनगारिया. 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? अरविंद पनगारिया. त्याच्यानंतर बघा, नुकताच GI tag प्राप्त झालेला लाल पेढा कोणत्या राज्याचा पदार्थ आहे? ए आहे हिमाचल प्रदेश, बी आहे सिक्कीम, सी आहे महाराष्ट्र आणि डी आहे उत्तर प्रदेश. तर याचं योग्य उत्तर आहे उत्तर प्रदेश. लाल पेढा कोणत्या राज्याचा पदार्थ आहे? उत्तर प्रदेश. त्याच्यानंतर बघा, भारताच्या पॅरा ऑलिम्पिक संघटनेच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली? पर्याय ए आहे PT Usha, बी आहे देवेंद्र झांझरिया, सी आहे अनुराग ठाकूर आणि डी आहे अभिनव बिंद्रा. तर याचं योग्य उत्तर आहे बी देवेंद्र झांझरिया.
त्याच्यानंतर आठवा प्रश्न बघा, लमितेय किंवा लिमितेय हा युद्ध सराव भारत आणि कोणत्या देशादरम्यान पार पडला? पर्याय ए आहे ऑस्ट्रेलिया, बी आहे सेशेल्स, सी आहे मालदीव आणि डी आहे म्यानमार. तर याचं योग्य उत्तर आहे बी सेशेल्स, कारण भारत आणि सेशेल्स या दोन देशांच्या दरम्यान काय होतो? लमितेय हा युद्ध सराव पार पडत असतो. तर बघा, प्रश्न क्रमांक 9 आहे, वायकोम सत्याग्रहाला 2024 मध्ये किती वर्षे पूर्ण झाली? पर्याय ए आहे 25 वर्षे, बी आहे 50 वर्षे, सी आहे 75 वर्षे आणि डी पर्याय आहे 100 वर्षे. तर वायकोम सत्याग्रहाला 2024 मध्ये 100 वर्षे पूर्ण झाली. आणि 10वा आणि शेवटचा प्रश्न आहे की राष्ट्रीय समुद्र दिवस कोणत्या तारखेला साजरा केला जातो? पर्याय ए आहे 4 फेब्रुवारी, बी आहे 3 मार्च, सी आहे 5 एप्रिल आणि डी आहे 4 मे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 5 एप्रिल. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण हे 10 प्रश्न बघितलेले आहेत. अशाच पद्धतीने उद्या आपला प्रश्नसंच क्रमांक 3 येईल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्या पर्यंत तो शेअर करा. धन्यवाद.